चालू करा. चालू के. नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी विद्यासागर रावणगावे. अनेक शेतकऱ्याचं उत्पादन वाढलं पाहिजे, खर्च कमी झालं पाहिजे. खरोखरच खर्च कमी होते का, खरोखरच उत्पादन वाढतंय का आणि खरोखरच ह्याने मी दिलेलं जे टेक्निक आहे ती वापरलेत का, या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि किती वर्ष शेती केले त्यांनी आणि ह्यांना ह्या वर्षामध्ये काय फरक आला ह्याच्यामध्ये, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
मुल्ला अब्दुल जलील.
गाव?
हनेगाव.
तालुका?
देगलूर.
देगलूर. तर मला काय म्हणायचं आहे, तुम्ही शेती किती वर्ष झालं करता?
जवळ 20 वर्ष झालं सर.
20 वर्ष झालं करता. म्हणजे आमची टेक्निक आहे, तुम्हाला हे किती वेळेस वापरलात हे टेक्निक?
दोन वेळेस.
दोन वेळेस वापरलात, तर तुम्हाला ह्याचं काय फायदा झाले सांगा जरा थोडक्यात.
चांगली सेटिंग चांगली आहे सर. वाढ चांगली झाली. फुलोरा आहे, फळ चांगलं बसलंय.
हां, तर धन्यवाद. मला काय म्हणायचं आहे, आणि तुमचे जे माणूस होते जे गटर मारण्यासाठी, औषध मारण्यासाठी आले होते, त्यांनी काय म्हणत होते तुम्हाला?
त्याला काय टाकल्या तुम्ही, बदाम टाकल्या का किशमिश टाकल्या, लय वाढ झाली याची म्हणाल.
असं का, ठीक आहे, धन्यवाद. मला काय म्हणायचं आहे मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये वेगळा प्रकार दाखवायचा आहे. ह्या ठिकाणी शेंगा बघू शकता, 1 2 3 4, 1 2 3. ह्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही मित्रांनो. हे बघा, हे शेंगा धरण्याची पद्धत बघा. अनेक ठिकाणी मला फोन येते की सर आमच्या तुरीला शेंगाच नाहीत किंवा आमच्या तुरीला फुलच नाही. हे बघा, या ठिकाणी पाहू शकता, हे बघा, हे गुपचा बघा, हे सगळ्या तुरीला शेंगा लागतात, सगळ्याच प्रोडक्ट न वापरलं तर शेंगा लागतात, सगळ्याच फुल येतात. पण ह्या पद्धतीचे शेंगा पाहिजे पाहिजे, गुपचा पाहिजे त्या ठिकाणी. आणि अनेक जण म्हणतात की मला तुम्ही आम्हाला हे 2-3 वेळेस वापरा, काय काय लावताय. मित्रांनो, 2 वेळेस 3 वेळेस ह्या टेक्निकचा वापर केला पाहिजे. आणि अनेक कोणतेही पीक असू द्या, त्या सर्व पिकाची आपल्याकडे माहिती मिळेल, जेणेकरून काय मला शेतकऱ्याला मोहरे आणायचा आहे. कारण मला मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकरी काय वरचीवर काय उत्पादन कमी होत चालले आणि खर्च वाढत चालले. हे उत्पादन कमी जास्त वाढलं पाहिजे आणि खर्च कमी झाला पाहिजे, त्या माध्यमात काम करतो. आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत गेलं पाहिजे, कारण की सर्व शेतकरी काय सध्याच्या परिस्थितीमध्ये बघितलं तर काय उत्पादन कमी येत चाललंय, वाढलं पाहिजे. मित्रांनो, तुम्ही एक जर हे व्हिडिओ इतरांना शेअर केलात तर त्या शेतकऱ्याचा फायदा होऊ शकतो. जेणेकरून तुम्ही आता जर बघितलं तर तुरीचा भाव 10,000 आहे. मित्रांनो, एका शेतकऱ्याला समजा एकरी गेल्या वर्षाप्रमाणे ह्या वर्षी एक पोत्याचं जर उत्पादन वाढलं तर 10,000 रुपयाचं त्यांना तुमच्यामुळे फायदा होऊ शकतो एकरी. मित्रांनो, मला हेच म्हणायचं आहे या व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुम्ही इतरांना शेअर करा. तुम्ही पाहू शकता एकाच ठिकाणी नाही तर तुम्ही हो का ह्या बाजूला सुद्धा पाहू शकता की कशा पद्धतीचं हे फूल धरलेलं आहे. अरे अरे, या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, मी जे अनेक शेतकऱ्यासाठी मी जे कार्य करत आहे मित्रांनो, तुम्ही सुद्धा शेअर करा, जेणेकरून काय शेतकरी वर्ग वरी आला पाहिजे, शेतकरी वर्ग हा मोरे आला पाहिजे. सर्व काही क्षेत्रामध्ये प्रगती होत आहे आणि फक्त काय झालं म्हणलं तर जी शेती आहे शेतीमध्येच असं काय होतं आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. एकाच ठिकाणी नाही मित्रांनो, या ठिकाणी बघा हे कसे चट्टा धरले, हे फूल बघा, हे चट्टा बघा, हे बघा, बघू शकता मित्रांनो. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. मी विद्यासागर रावणगावे, धन्यवाद.